Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात press media live.
Pune police आयुक्त अमितेश कुमार यांनी आता स्वतःसाठीच रस्ते बंद करण्याची नवी प्रथा सुरू केल्याचे पाहायला मिळत आहे. पुण्यातील वाढती गुन्हेगारी आणि त्यामुळे निर्माण होणारे प्रश्न यामुळे आयुक्त अमितेश कुमार हे चर्चेत असतातच, पण आता ते एका वेगळ्या कारणामुळे चर्चेत आले असून यामुळे पुणेकरांनी सुद्धा संताप व्यक्त केला आहे. कारण पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी आता स्वतःसाठीच रस्ते बंद करण्याची नवी प्रथा सुरू केल्याचे पाहायला मिळत आहे. कारण बुधवारी ता एक ऑक्टोबर सारसबाग येथील श्री महालक्ष्मी मंदिरात दर्शनासाठी जाताना अमितेश कुमार यांच्यासाठी स्वारगेट येथून सिंहगडकडे जाणारी वाहतूक बंद करण्यात आली होती. पण नव्याने पडलेल्या या पायंड्यामुळे पुणेकरांनी संताप व्यक्त केला आहे. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार हे बुधवारी सायंकाळी सारसबाग येथील श्री महालक्ष्मी मंदिर येथे दर्शनासाठी येणार होते. आयुक्तांच्या येण्यापूर्वी पोलिसांनी स्वारगेट येथून सिंहगडकडे जाणारी वाहतूक बंद केली. त्यासोबत मंदिरासमोरील चौकसुद्धा बंद करण्यात आला. वाहतूक बंद केल्यामुळे या ठिकाणी एक प्रकारे लॉकडाऊनसारखी स्थिती निर्माण झाल्याने रस्त्यावर लांबच लांब रांगा लागल्या होत्या. नागरिकांना वाटले केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री किंवा कोणीतरी कॅबिनेट मंत्री असेल, त्यामुळे पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवून रस्ते बंद ठेवले. पण हे तर पोलीस आयुक्त अमितेश कुमार असल्याचे कळाल्यानंतर नागरिकांकडून एकच संताप व्यक्त होत आहे. पंतप्रधान, केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री किंवा कॅबिनेट मंत्री यांच्यासाठी रस्ते बंद केल्यास नागरिक समजू शकतात. मात्र पोलीस आयुक्त अमितेश कुमार हे वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवायचा सोडून व्हीआयपी दौऱ्याच्या माध्यमातून नागरिकांना वाहतूक कोंडीत अडकवत असतील तर सामान्य नागरिकांनी कोणाकडे दाद मागायची, असा सवाल उपस्थित होत आहे. अत्यंत वर्दळीच्या वेळी सारसबाग येथील महालक्ष्मी मंदिरात पोलीस आयुक्त दर्शनासाठी येणार होते. त्यापूर्वीच पोलिसांनी स्वारगेटकडून सिंहगडकडे जाणारी सर्व वाहतूक बंद केली होती. त्याचबरोबर मंदिरासमोरील चौकही बंद करण्यात आला होता. पोलिसांचा एवढा मोठा बंदोबस्त होता की मुख्यमंत्रीच येणार आहेत अशा पद्धतीचे वातावरण तयार झाले होते, ज्यामुळे नागरिकसुद्धा संतापले होते.
प्रेस मीडिया लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.